Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीची सर्वसाधारण बैठक आणि नियुक्तीपत्र वितरणाचा कार्यक्रम सोलापूर शासकीय विश्रामगृहात पार पडला. याप्रसंगी विश्वभूषण कांबळे यांना सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. बैठकीनंतर समितीचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस सिद्दीकी पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना म्हणाले, माहिती अधिकार आणि पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असताना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती गठीत करण्यात आली असून याच्या ध्येय व धोरणांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आपणावर सोपवत आहोत. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्याचा संकल्पही याप्रसंगी महिला पदाधिकाऱ्यांनी सोडला. याप्रसंगी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस सिद्दीकी, सोलापूर जिल्हाध्यक्ष विश्वभूषण कांबळे, सोलापूर जिल्हा महिला सचिवा माधुरी डहाळे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष मिनलताई दास, सोलापूर शहर प्रमुख नीता स्वामी, अर्चना होळकर, सोलापूर शहर सहसचिव सद्दाम शेख, उत्तर सोलापूर अध्यक्ष अनिकेत लोंढे, पंढरपूर तालुका सचिव स्वप्नील पोरे, पंढरपूर तालुका सचिव नागनाथ ममाने, तालुका संपर्क प्रमुख चंद्रकांत मोरे, महिला सह संपर्क प्रमुख पूनम शिर्के, बार्शी तालुका अध्यक्ष तानाजी मोहिते, बार्शी संपर्क प्रमुख पाटील हे उपस्थित होते.